सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, नॉन क्रिमिलेयरचे उत्पन्नाची अट रद्द, द्यावे लागणार फक्त प्रमाणपत्र. शिक्षक बंधू भगिनींनो, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनांकरता नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबत हा महत्त्वाचा निर्णय नॉन क्रिमिलेयर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्याची मर्यादा शासनाने नुकतीच वाढवलेली आहे. संदर्भ दिलेले आहेत, त्या संदर्भात शासनाने शुद्धीपत्रक काढलेले आहे. संदर्भाधीन शासन निर्णय क्रमांक 2 येथील परिच्छेद क्रमांक 1मध्ये खालीलप्रमाणे नमूद केलेले आहे. राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यताप्राप्त खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने आणि शासकीय विद्यापीठात विनाअनुदानित तत्वावर सुरू असलेले निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेअंतर्गत पालकांची वार्षिक उत्पन्न मर्यादा सन 2017-18 या शैक्षणिक वर्षापासून रुपये 6 लक्ष रुपयेवरून 8 लक्ष रुपयास करण्यास शासनास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय उपरोक्त मजकुराऐवजी खालीलप्रमाणे वाचावे. राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने आणि शासकीय विद्यापीठात विनाअनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरता उत्पन्नाची अट रद्द करण्यात येत असून त्याऐवजी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे आता तुम्हाला कोणत्याही प्रकारची उत्पन्नाची अट राहणार नाही, तर त्यासाठी तुम्हाला फक्त नॉन क्रिमिलेयरचे प्रमाणपत्र सोबत जोडावे लागेल. ही विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागास प्रवर्गातील जे विद्यार्थी व्यावसायिक शिक्षण घेत आहेत किंवा तंत्रनिकेतन किंवा विना अनुदानित तत्वावर सुरू असलेल्या काही व्यावसायिक अभ्यासक्रमात जे प्रवेश घेतलेले आहेत, या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची बाब आहे. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे आणि सदर पत्र हे डिजिटल साक्षांकित करून काढण्यात आलेले आहे. तरी विद्यार्थ्यांसाठी हा निर्णय अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. धन्यवाद.